नमस्कार, कथाबुक मराठी या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. चंद्र व्याभिचार करतो, चंद्र आपल्या पत्नींना फसवतो याची कथा. चंद्र आपल्या पत्नींना फसवतो. नक्षत्रांचा प्रकाश पुन्हा एकदा मंदावला. त्यांचं तेज पुन्हा कोणीतरी चोरलं होतं. ती तीच. तिच्याबद्दल त्यांच्या पतीला प्रेम वाटू लागलं होतं. ती म्हणजे तारा, बृहस्पतीची पत्नी. रोहिणी रागानं लाल झाली होती. सगळ्या जणी मिळून चंद्राविषयी खूप काही बोलत होत्या. एक जण म्हणाली, तो आता दुसरीच्याच प्रेमात पडलाय. त्याच्या आकाराप्रमाणे त्याचं प्रेमही चंचल आहे. ते सारखं बदलत असतं. पूर्वाने सावधगिरीचा इशारा दिला. तो फार काळ थांबणार नाही. ताराचं शरीर त्याला हवं आहे आणि तीही त्याला विरोध करणार नाही. आणि या सगळ्या जणींची भीती खरी ठरली. चंद्र आणि तारा पळाले. या बातमीनं विश्व हादरलं. कोणाचा तरी पती कोणा दुसऱ्याच्याच पत्नीबरोबर पळाला होता. अशी विचित्र घटना कधीही घडली नव्हती. क्षुब्ध झालेल्या बृहस्पतींनी आपल्या पत्नीला परत कर अशी मागणी केली, पण त्यानं नकार दिला. ताराला आमच्या संबंधामध्ये काही अनैतिक असं अजिबात वाटत नाही, चंद्रानं गुरुने पाठवलेल्या दूताला सांगितलं. गुरु अनेक दिवस दूत पाठवत राहिले. प्रत्येक वेळी ते रिकाम्या हाताने परतायचे. आता तारासाठी युद्ध करावं लागणार होतं. देवांनी युद्धात बृहस्पतींच्या आणि असुरांनी चंद्राच्या बाजूनं लढण्याचा निर्णय घेतला. विश्वातला अर्धा भाग कायद्याच्या आणि अर्धा भाग प्रेमाच्या बाजूने उभा होता. घनघोर युद्ध सुरू झालं. शिवाने चंद्रावर पाशुपतास्त्र सोडलं. चंद्रानं सोमास्त्र सोडून प्रत्युत्तर दिलं. दोन्ही अस्त्र एकमेकांना भिडणार तोच ब्रह्माने हस्तक्षेप केला. चंद्रा, तुझं धारिष्ट्य कसं झालं? ब्रह्मदेव कडाडले. mahadev अफाट सागर आहे. तू त्यातला केवळ एक थेंब आहेस. तुझा प्रकाश नाहीसा झाला तेव्हा तुला कोणामुळे तेज मिळालं हे विसरू नको. ताराच्या वासनेमुळे तू दैत्यासारखा वागायला लागला. तुला स्थान कोणी दिलं याचंही तुला भान नाही. ब्रह्मदेवांचं बोलणं ऐकून चंद्र भानावर आला आणि त्यानं गुडघे टेकून शरणागती पत्करली. युद्ध संपलं. क्षमा करावी असं वाटत असेल तर बृहस्पतींची पत्नी परत कर. चंद्राने मान डोलावली. तिच्या पैंजणांचा आवाज चोहीकडे पसरला. शांततेचा भंग होत होता. युद्धात धारातीर्थी पडलेल्यांच्या रक्तानं तिची पावलं लाल झाली. बृहस्पती, तुम्ही ताराचा स्वीकार कराल का? ब्रह्मदेवानं विचारलं. होय परमपिता. खराब झालं म्हणून फळ फेकून द्यायची गरज नाही. ती पवित्र राहिली नाही हे खरं असलं तर ती धार्मिक वृत्तीची आहे. मी करत असतो त्या पूजा विधींसाठी मला तिची गरज वाटते.
मी तिचा स्वीकार करेन. तुम्ही याचाही स्वीकार कराल का? ताराने विचारलं. तिने आपल्या उदरावरील वस्त्र बाजूला केलं तेव्हा ती गर्भवती आहे हे दिसून आलं. मी तुमची आहे असं म्हणालात, या मुलालाही तुमचं म्हणाल का? सर्वजण आश्चर्यानं पाहत होते. चंद्राचा चेहरा काळा पडला. कोणाचं मूल आहे तुझ्या पोटात? बृहस्पतींनी विचारलं. माझं, ताराने उत्तर दिलं. पण त्याचा पिता मी आहे का चंद्र? मी या प्रश्नाचं उत्तर देणार नाही. पुन्हा पुन्हा विचारूनही तारानं पित्याचं नाव सांगायला नकार दिला. देवांनी आज्ञा केली, दानवांनी धमकावलं, पण तिनं तोंड उघडलं नाही. अचानक तिच्या कुशीमधून आवाज आला, आई, मी कोणाचं मूल आहे? तारानं आपल्या उदरावर हात ठेवला, पण आवाज बंद होत नव्हता. तुझ्या पोटातील अंकुरालाही त्याचं नाव सांगणार नाही का? तारा थरथर कापत होती. तुला नाही नकार देऊ शकणार. तू माझा चंद्रकिरण आहेस. तू चंद्रकिरणाचा प्रकाश आहेस. सगळीकडे शांतता पसरली. पुरुषांनी घेरलेल्या एका स्त्रीकडे सारे पाहत होते. एका निर्भीड उत्तुंग माता त्यांच्यासमोर होती. तारानं बृहस्पतींना तोच प्रश्न पुन्हा विचारला, तुम्ही माझा पोटातील बाळासह माझा स्वीकार कराल का? कदापि नाही. हे मूल मी कधीही स्वीकारणार नाही. इंद्र म्हणाला, तुम्हाला तिचा स्वीकार करावाच लागेल. तुमचं बीज नसेलही, पण तुमच्या पत्नीच्या उदरात वाढते त्याचा पिता तुम्ही आहात. असा काही नियम आहे का? बृहस्पती प्रचंड संतापले. हो आहे, इंद्र म्हणाला. असं असेल तर मी या मुलाला शाप देतो. तुम्हा सर्वांच्या समोर मी असा शाप देतो की हे मूल नपुसक होईल. ना स्त्री ना पुरुष. त्याची माता चंद्राची नाही आणि माझीही नाही. तसाच हा देखील स्त्री पुरुषांमध्ये गणला जाणार नाही. मूल जन्माला आलं, त्याचं नाव बुध. गुरूंच्या शापाचं स्वरूप लक्षात आल्यावर बुधानं ताराला विचारलं, मी कोणत्या मार्गावरून जाऊ? तारा म्हणाली, तू काही करायची गरज नाही, आयुष्यच तुझ्याकडे चालत येईल. कथा आवडली असल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.